अयोध्येत 22 जानेवारीला होणाऱ्या राम मंदिराच्या अभिषेक कार्यक्रमाची तयारी अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे राम मंदिर परिसरात सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली आहे. तर देशभरातील काही लोकांना निमंत्रण पत्रेही पाठवण्यात आली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्यात पंतप्रधान मोदींसह 11 दाम्पत्य पूजेत सहभागी होणार आहेत. महत्त्वाच्या या पूजेचा बहुमान महाराष्ट्रातील एका दाम्पत्याला मिळाला आहे. 22 जानेवारी रोजी अयोध्येत प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह रामलल्लांची पूजा करण्याचा मान नवी मुंबईतील कांबळे दाम्पत्याला मिळालाय. विठ्ठल कांबळे आणि उज्ज्वला कांबळे अशी त्यांची नावे आहेत. देशभरातील 11 जोडप्यांना ही संधी मिळाली आहे. या 11 जोडप्यांमध्ये नवी मुंबईच्या कांबळे दाम्पत्याचा समावेश आहे. विठ्ठल कांबळे हे कारसेवक आहेत. विठ्ठल कांबळे हे 1992ला जेव्हा बाबरी मशीद पडली आणि रामाची मूर्ती तिथे ठेवण्यात आली तेव्हा उपस्थित होते. विठ्ठल कांबळे हे पेशाने मुख्याध्यापक असून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यवाह म्हणून काम पाहत आहेत. 22 जानेवारी रोजी होणाऱ्या प्राणप्रतिष्ठेसाठी देशभरातून 4000हून अधिक साधू मुनी अयोध्या शहरात पोहोचणार आहेत. अयोध्येतील राम मंदिरात रामलल्लांच्या अभिषेकाला आता 2 दिवस बाकी आहेत. अशा परिस्थितीत रामलल्लांचा अभिषेक करणाऱ्या 11 दाम्पत्यांनी 15 जानेवारीपासून नियमांचे पालन सुरू केले आहे. या नियमांचे पालन केल्यावरच निमंत्रित जोडपी हा धार्मिक विधी पूर्ण करण्यास पात्र ठरतील. 22 जानेवारीला राम मंदिरात रामलल्लांची प्राणप्रतिष्ठापना होईल. त्यानंतरच जोडप्यांचा संकल्प आणि विधीही पूर्ण होतील. दरम्यान राम मंदिरात 22 जानेवारीला रामलल्लांची प्राणप्रतिष्ठापना करण्याचा शुभ मुहूर्त आहे. 84 सेकंदांच्या अभिजित मुहूर्तावर रामलल्लांचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा होईल. यावेळी 11 जोडपी सर्व सनातनी आणि वैदिक परंपरांचे पालन करतील.